शिवतीर्थावर मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडला आणि या मेळाव्यातून राज ठाकरेंनी राज्यातील विविध विषयांवर भाष्य केलं. तसंच आपल्या खास शैलीत सत्ताधाऱ्यांना खडे बोल सुनावले. महाराष्ट्राचे प्रश्न सोडवणार असाल तर मनसेचा तुम्हाला पाठिंबा असेल, अशी ऑफर राज ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांना दिली. राज्याकडे नीट लक्ष द्या, असा सल्लाही त्यांनी देवेंद्र फडणवीसांना दिला. तर महाराष्ट्र, मुंबईत मराठीचा मान राखलाच पाहिजे, असं राज ठाकरे म्हटलेत. एकजुटीनं मराठीचा नारा द्या, असं आवाहन राज ठाकरे यांनी केलं. लाडकी बहीण योजनेवरून देखील त्यांनी सरकारला सवाल केला. इतकंच नाही तर त्यांनी कबर विरोधकांनाही सुनावलंय.
मूळ विषयांकडे आमचं लक्षच नाही. सगळे विषय भरकटवले जातात, सगळे विषय भरकटवले जातात. आमच्याकडे कोण येतो? आम्हाला पाय जंगलांची पडली नाही, पाण्याची पडली नाही, कशाची पडली नाही, आम्हाला पडली औरंगजेबाची. तो बसला एकटा द्राक्ष खात आणि आम्ही भांडतोय औरंगजेबाची कबर राहिली पाहिजे का उडवली पाहिजे. आत्ता कुठून आठवलं? चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत, काही कामाचे नाहीत ते. चित्रपट थिएटरमधनं उतरला की हे उतरले. छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान तुम्हाला आत्ता कळलं विकी कौशल मेल्यावर? अक्षय खन्ना औरंगजेब बनून आल्यावर तुम्हाला औरंगजेब कळायला लागला? व्हॉट्सअपवरती इतिहास नाही वाचता येत. इतिहास वाचायचा असेल त्याच्यामध्ये पुस्तकामध्ये डोकं घालायला लागेल तुम्हाला. जगाच्या इतिहासामध्ये औरंगजेब वाचला जातो, अभ्यास केला जातो त्याचा, पण ज्या वेळेला त्याचा अभ्यास केला जातो त्यावेळेला जगभरातल्या लोकांना कळतं की तो काय करायला गेला होता आणि कसा मेला. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतं जगभरामध्ये. जी कबर आहे ना, जी सजवलेली काढून टाका, कबर नुसती दिसली पाहिजे आणि तिथे एक मोठा बोर्ड लावा, आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब इथे आम्ही गाडला गेला. अहो, हा आमचा इतिहास.
अफजल खान ज्या वेळेला इथे आला, इतिहास कशासाठी वाचायचा? इतिहासातनं बोध घेण्यासाठी वाचायचा. अफजल खान जेव्हा इथे आला त्यावेळेला प्रतापगडावरती मारला गेला खाली, तिथेच त्याची खाली कबर खोदली गेली, तिथेच त्याला पुरला. मराठीत एक फार अप्रतिम जो शब्द आहे ना, पुरून उरीन, तो तो आहे, तुला पुरीन आणि उरीन. तो जो पुरला त्याला तिकडे अफजल खानाला, तो शिवाजी महाराजांच्या होकाराशिवाय पुरला नसेल. त्याची कबर जी केली आहे ती महाराजांना विचारल्याशिवाय केली नसेल. महाराजांनी सांगितलं असेल निश्चित करा, जगाला कळू दे कोणाला मारलाय. अहो, आपण ज्या मराठ्यांनी महाराष्ट्राने ज्यांना ज्यांना गाडले त्यांची प्रतीकं नेस्तनाबूत करून चालणार नाही, ती जगाला दाखवली पाहिजे आम्ही यांना गाडलंय. हा विळखा तुम्ही ओळखला पाहिजेत. मराठी भाषेला विळखा पडतोय आमच्या महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये. आम्हाला सांगता इकडच्या आस्थापनांमध्ये हमें मराठी बोलना नहीं आता, नहीं आता तो क्या हुआ, कानफट इथंच बसणार. फालतू देश बीस सांगायचं नाही आम्हाला. प्रत्येक राज्याची एक राजभाषा आहे, त्या राजभाषेचा सन्मान हा प्रत्येक राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये मराठीचा मान हा राखला गेलाच पाहिजे प्रत्येक आस्थापनेत. या महाराष्ट्रामधल्या उद्यापासून तयारीला लागा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक बँकेत मराठी वापरली जाते की नाही पहिले चेक करा. प्रत्येक बँकेत, प्रत्येक आस्थापनेत. झाला, निवडणुका संपल्या, शिमगा झालेला आहे, होळी संपलेली आहे. तुमच्या साक्षीने सांगतो, माझा खरं तर देवेंद्र फडणवीस तुमच्या हातामध्ये एक चांगलं राज्य, सुसंस्कृत राज्य हातामध्ये आलेलं आहे, याच्याकडे नीट बघा. चांगल्या पद्धतीने मराठी माणसाकडे पाहणार असाल तर आमचा तुम्हाला पाठिंबा निश्चित राहील. प्रत्येक गोष्टी पण प्रत्येक गोष्ट आमची ऐकून करा.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची घोषणा आम्ही केलेली होती, मात्र सद्यस्थितीमध्ये असं करता येणार नसल्याचं अजितदादांनी वक्तव्य केलंय. याचा अर्थ भविष्यात कर्जमाफी देता येणार नाही असं होत नाही. आम्ही शेतकऱ्यांसाठी चांगल्या योजना आणण्याचा प्रयत्न करू, असं आश्वासन मंत्री शंभूराज देसाई यांनी केलं. गिरीश महाजनांनी एकनाथ खडसेंवर जमिनीवरून केलेल्या टीकेला खडसेंनी प्रत्युत्तर दिले. महाजनांना कल्पना नसेल ही जमीन वडिलोपार्जित आहे, त्यांचा जन्म झाला नसेल तेव्हापासून ही जमीन माझ्याकडे आहे. माझा संघर्ष महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आहे, वैयक्तिक नाही, अशा शब्दात खडसेंनी महाजनांना उत्तर दिलं. पालघरमध्ये मनसेतील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. मनसैनिकांना गुढीपाडवा मेळाव्यासाठी आवाहन करणाऱ्या बॅनरवरील मनसे नेते अविनाश जाधव यांच्या फोटोला काळं फासण्यात आलं. पालघरमधील मनसे पदाधिकाऱ्यांनी हे कृत्य केल्याचं समोर आलं.
शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुद्द्यावरून प्रहार संघटनेचे संस्थापक माजी मंत्री बच्चू कडू आक्रमक झाले. अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिवशी रात्री बारा वाजता राज्यभरातील सर्व आमदारांच्या घरासमोर मशाली पेटवून आंदोलन करणार असल्याचा इशारा बच्चू कडू यांनी दिलाय. जळगाव जिल्ह्यातील प्रजाशक्ती क्रांती दलाचे पदाधिकारी करकी येथील प्रादेशिक विभागाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांविरोधात साखळी उपोषणाला बसलेत. गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाची दखल घेतली गेलेली नाहीये आणि त्यामुळे उपोषणस्थळी पाडवा साजरा करत उपोषणकर्त्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांना सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी केली. कराड तहसील कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी काळी गुढी उभारत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेध केला. यावेळी स्वाभिमानीचे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. शिर्डी विमानतळावरून नाईट लँडिंग झालेलं आहे. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आनंद व्यक्त केलाय. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर एमएडीसीनं हैदराबादहून इंडिगो विमानानं उतरल्यानंतर पहिल्या रात्रीच्या उड्डाणातील प्रवाशांचं स्वागत केलं. विधानसभा निवडणुकीत मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची ग्वाही दिली होती. मात्र आता कर्जमाफीबद्दल राज्य सरकारनं हात वर केल्यानं राज्यातील तेवीस लाख थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी बँकांचे दरवाजे कायमचे बंद झाले. डिजिटल बँकिंगच्या वाढत्या वापरामुळे सायबर गुन्हेगार प्रगत तंत्रज्ञानाचा वापर करून ग्राहकांना फसवण्याचा आणि त्यांची संवेदनशील वित्तीय माहिती चोरण्याचा प्रयत्न होतो. त्यामुळे महाबँकेनं वाढत्या सायबर गुन्ह्यांपासून ग्राहकांचं संरक्षण करण्यासाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या. पुणे विमानतळावरून उन्हाळी सत्रातील विमानांच्या उड्डाणांना सुरुवात झाली आहे. नवीन वेळापत्रकानुसार पुणे विमानतळावरून प्रतिदिन एकशे चार ते एकशे नऊ हवाई उड्डाणं निश्चित करण्यात आली आहेत. तर तेवढ्याच प्रमाणात येणाऱ्या विमानांचंही नियोजन करण्यात आलंय. धारावी पुनर्विकास प्रकल्पांतर्गत धारावी पुनर्वसन आणि M N D P L झोपडपट्टी धारकांची पात्रता निश्चितीसाठी सर्वेक्षण सुरू आहे. सर्वेक्षण अंतिम टप्प्यात असतानाही कागदपत्र जमा केलेले नाहीयेत आणि त्यामुळे अशा झोपडीधारकांना कागदपत्र सादर करण्याची पंधरा एप्रिलपर्यंत अंतिम मुदत देण्यात आली आहे. भारतीय नौसेनामध्ये अग्निवीर पदांसाठी भरती सुरू आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार भारतीय नौसेनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. निवड प्रक्रियेमध्ये ऑनलाईन परीक्षा, शारीरिक फिटनेस चाचणी आणि वैद्यकीय तपासणी यांचा समावेश आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख ही दहा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. देशातील सर्वात मोठी एअरलाइन्स कंपनी असलेल्या इंडिगोला आयकर विभागानं दणका दिलाय. इंडिगोची मूळ कंपनी असलेल्या इंटरग्लोब एव्हिएशनला आयकर विभागानं तब्बल नऊशे चव्वेचाळीस पूर्णांक वीस कोटींचा दंड ठोठावल्याचा आदेश जारी केला असल्याची माहिती समोर आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या परिघात येणाऱ्या सुमारे पंधरा हजार इमारतींच्या पुनर्विकासासाठी विकास हक्क हस्तांतर देण्याची घोषणा उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिमंडळात करूनही अद्याप याबाबत अधिसूचना जारी झालेली नाही. त्यामुळे या धोरणाचा खरोखरच फायदा होणार की पुन्हा परिस्थिती जैसे थे राहणार असा संभ्रम रहिवाशांमध्ये निर्माण झालाय.
कोकण रेल्वे मार्गावरील प्रवाशांसाठी आनंदाची बातमी असून यंदा उन्हाळी हंगामातील प्रवाशांची अतिरिक्त गर्दी कमी करण्यासाठी मध्य रेल्वेच्या समन्वयानं विशेष गाड्या चालवण्याचा निर्णय घेतलाय. या गाडीचं आरक्षण दोन एप्रिलपासून रेल्वेच्या संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहे. राज्यात राबवण्यात येणाऱ्या माता आणि बाल आरोग्य संबंधित विविध कार्यक्रमांमुळे बालमृत्यूचं प्रमाण कमी झालंय. मागील तीन वर्षात बालमृत्यू सतरा हजारांहून बारा हजारांपर्यंत कमी करण्यात यश आलंय. यामुळे केंद्र शासनाच्या अहवालानुसार महाराष्ट्रातील नवजात बालकांचा मृत्यूदर हा अकरापर्यंत कमी करण्यात यश आलंय. भिवंडी तालुक्यातील साठ ते सत्तर गावांचा केंद्रबिंदू असणाऱ्या पडघा गावात गुढीपाडव्यानिमित्त साजरा होणाऱ्या बोहाडा यात्रेत यात्रेकरूंनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. यावेळी यात्रेकरूंच्या सोयीसाठी ग्रामपंचायत सज्ज आहे. कल्याणच्या रेल्वे स्थानकाबाहेर रिक्षा चालकांमध्ये फ्री स्टाईल हाणामारी झाली. प्रवासी घेण्यावरून मस्करी सुरू असतानाच दोन रिक्षा चालक एकमेकांमध्ये भिडले. नांदेड शहरातील आसना नदीवरील पुलावर असलेल्या झाडांना अचानक आग लागली. पालिकेच्या अग्निशमन दलानं ही आग आटोक्यात आणली. जळगावच्या पाचोरा महावितरण कार्यालयाच्या स्टोअर गोडाऊनला भीषण आग लागली. स्टोअररूममधील सामान जळून खाक झालंय, मात्र आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. भुसावळमध्ये मरीमातेच्या यात्रोत्सवानिमित्त बारा गाड्या ओढण्याची परंपरा आहे. याप्रमाणे बारा गाड्या ओढण्याचा उत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी या उत्सवात हजारो भाविकांनी सहभाग घेतला. चिपळूण तालुक्यातील मालघर लोहारवाडी येथील प्रतीक अजय लटके गुरे शोधण्या धुण्यासाठी खरं तर गेलेला तरुण बैलाची रशी हातातून सुटल्यानं आणि पाण्याचा अंदाज न आल्यानं त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. नगर परिषदेनं आपली स्पीड बोटीनं शोधकार्य करून मृतदेह बाहेर काढला. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. सोने पगडी, कौस्तुभमणी, हिऱ्याचं कंगन जोड, मोत्याचा तुरा असा पारंपरिक साज घालण्यात आला होता. यावेळी विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर वादग्रस्त गाणं तयार केल्यानं वाद निर्माण करणारा कुणाल कामरा अखेर मुंबई पोलिसांच्या चौकशीला सामोरं जाणार आहे. कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी चौकशीचं समन्स बजावलंय. राज्यातील धरणातील पाण्याच्या बाष्पीभवनाचा वेग वाढल्यानं पाणी पातळी वेगानं कमी होऊ लागली. मोठ्या प्रमाणात मागणी वाढणार असल्यानं पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. उत्तम आर्थिक केंद्र अशी ओळख असलेल्या मुंबईची विकासात चौफेर घोडदौड सुरू आहे. दोन हजार तीस पर्यंत मुंबईची अर्थव्यवस्था एक लाख कोटी डॉलर करण्याच्या दृष्टीनं धोरणं आखली जात आहेत. मुंबई कुलाबा वांद्रे सिप्झ मेट्रो तीन मार्गिकेतील आरे ते बीकेसी मार्गावरील मेट्रो सेवेच्या वेळेत आजपासून बदल करण्यात आलाय. रमजान ईदच्या दिवशी पहिली मेट्रो सकाळी साडेआठ वाजता सुटणार असल्याची माहिती एम एम आर सी कडून देण्यात आली आहे. जळगावातील फुले मार्केटमधील मरीमाता मंदिरापासून भगवान झुलेलाल यांची शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत पारंपरिक वेशभूषेत सिंधी समाज बांधव सहभागी झाले.
लोणावळ्यातील कार्ला एकविरा देवीचा चैत्री उत्सव चार एप्रिलपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर जुन्या मुंबई पुणे महामार्गावर जड आणि अवजड वाहनांसाठी वाहतूक निर्बंध लागू करण्यात आले आहेत. या मार्गावर पूर्णवेळ अवजड आणि मोठ्या वाहनांना प्रवेशबंदी राहणार आहे. कराड शहरातील ईदगाह मैदानात असलेल्या एका तरुणावर पाच जणांच्या टोळक्यानं मारहाण करत चाकू आणि कोयत्यानं वार केले. यात तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. पाच जणांच्या टोळक्यामध्ये एक अल्पवयीन मुलगा असल्याचंही समोर आलंय. शेवग्याच्या शेंगांना फक्त पंधरा रुपये किलोचा भाव मिळतोय, त्यामुळे शेतकरी चांगलेच आर्थिक संकटात सापडलेत. कवडीमोल भाव मिळत असल्यानं शेवगा उत्पादकांवर मोठं संकट उभं राहिलंय. दुचाकी विकतानाच दोन हेल्मेट देणं बंधनकारक होणार आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतीच नवी दिल्लीमध्ये झालेल्या ऑटो समिटमध्ये याची घोषणा केली. Two wheeler helmet manufacturers association of इंडियानं देखील या नियमाचं स्वागत केलं. रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर बेस्टनं मोठा निर्णय घेतलाय. रमजान ईद साजरी करण्यात येणार आहे, तर मंगळवारी बासी ईद साजरी केली जाणार आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या सोयीसाठी बेस्ट उपक्रमातर्फे एकशे अठ्ठावीस ज्यादा बसगाड्या चालवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर राज्यात वाहन खरेदीचा उत्साह पाहायला मिळाला आहे. तेवीस ते तीस मार्च या कालावधीमध्ये सत्याऐंशी हजार चारशे शहाण्णव नवीन वाहनांची नोंदणी राज्य परिवहन विभागाकडे झालेली आहे. मुंबईत नऊ हजार तीनशे एकोणपन्नास नव्या वाहनांची नोंदणी झालेली आहे. लोणावळ्यातील कार्ला एकविरा देवीच्या चैत्र यात्रेसाठी देवस्थान सज्ज झालंय. दर्शनासाठी श्री एकविरा देवस्थान ट्रस्टनं विशेष नियोजन केलंय. पिण्याच्या पाण्याची आणि स्वच्छतागृहांची योग्य व्यवस्था करण्यात आली आहे. राज्यातील आठ जिल्ह्यात कर्करोग तपासणीकरता डायग्नॉस्टिक कॅन्सर व्हॅन कार्यान्वित करण्यात येणार आहे. त्याकरता सार्वजनिक विभागानं एकोणऐंशी लाख रुपयांच्या खर्चाला मान्यता दिली आहे. मोबाईल कॅन्सर तपासणी व्हॅन ही सेवा कंत्राटी स्वरूपात राबवण्यात येणार आहे. दक्षिण मुंबईतील रखडलेल्या आणि अतिधोकादायक घोषित झालेल्या उपकर प्राप्त इमारतींच्या पुनर्विकासाला वेग देण्यासाठी म्हाडाकडून सातशे चोपन्न इमारतींना नवीन पुनर्विकास धोरणाअंतर्गत नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. या नोटिशीनंतर आतापर्यंत बत्तीस सोसायट्या पुनर्विकासासाठी पुढे आल्यात. या सोसायट्यांनी पुनर्विकासासाठी दुरुस्ती मंडळाकडे प्रस्ताव सादर केले. वातावरणातील बदलाचा देशभरातील आंबा उत्पादनावर परिणाम झालाय. चाळीस टक्के उत्पादन कमी झालं असून आवकही निम्म्यावर आली आहे. देश विदेशातील ग्राहकांवर फळांचा राजा रुसलेला आहे. यावर्षी संपूर्ण हंगामात आंब्याचे दर तेजीत राहणार असल्यामुळे सामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री बसणार आहे. थकीत चार कोटी एक्केचाळीस लाखांच्या पाणी बिलाबाबत नोटीस बजावूनही त्याला प्रतिसाद न दिल्यानं कल्याण रेल्वे स्थानकाचा पाणीपुरवठा केडीएमसीकडून खंडित करण्यात आला होता. अखेर वरिष्ठ पातळीवर झालेल्या चर्चेत थकीत बिल भरण्याची तयारी दर्शवल्यानं हा पाणीपुरवठा तात्पुरता सुरू करण्यात आला.
शेतकऱ्यांना दिलासा देणारी एक रुपयात पीक विमा योजना आता येत्या खरीपापासून गुंडाळली जाणार आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत नुकताच हा निर्णय घेण्यात आलाय. येत्या खरीपापासून अंमलबजावणी करण्याचे निर्देश सव्वीस मार्च रोजीच्या पत्राद्वारे कृषी विभागानं आयुक्तांना दिले. शिर्डीला साई दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना आता पाच लाखांचं विमा कवच मिळणार आहे. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर साई संस्थाननं साई भक्तांना दिलासा दिलाय. शिर्डीमध्ये दर्शनासाठी येताना भाविकांचा अपघात झाल्यास उपचाराचा खर्च आणि मृताच्या नातेवाईकांना पाच लाख रुपये मिळणार आहेत. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचा मालेगाव दौरा रद्द झालाय. मालेगावात संत संमेलन पार पडणार आहे. या संत संमेलनामध्ये साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांना हिंदू वीर पुरस्कार दिला जाणार होता, मात्र त्यांची प्रकृती बिघडल्यानं साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांचा दौरा रद्द झालाय. साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांनी मालेगावातील संत संमेलनातील उपस्थितांशी फोनवरून संवाद साधला. मी जरी आली नाही तरी मी तुमच्यात आहे, सर्वांनी संघटित राहा असं म्हणत मी कुणालाही घाबरत नाही, मी मालेगावला नक्की येईन असा इशारा साध्वी प्रज्ञासिंह यांनी दिलाय. प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. कोर्टानं कोरटकरला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. यानंतर प्रशांत कोरटकरच्या वकिलांनी जामिनासाठी अर्ज केला होता, मात्र जामीन अर्जावर एक तारखेला पुन्हा सुनावणी होणार आहे. त्यामुळे कोरटकरला एक तारखेपर्यंत तुरुंगातच राहावं लागणार आहे. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेवर महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेची संस्थापक प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. बँकेचं पुनरुज्जीवन करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेची प्रशासक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. नांदेडच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाडव्याच्या दिवशी हळदीला यंदाचा उच्चांकी भाव मिळालाय. चौदा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलनं हळदीची विक्री झाली. पाडव्याच्या मुहूर्तावर नवीन हळद विक्रीला आल्यानं दर आणखी वाढण्याची शक्यता आहे.